नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या डेली व्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अतिशय छान असं एक घटक शेअर करणार आहे की जे वापरून आपण आपल्या घरातले सगळे जे क्लीनर्स आहेत ते बनवू शकतो. म्हणजे तुम्ही गॅस स्टँड साफ करण्यापासून तर भांडी घासायला, कपडे धुण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी, हँडवॉश, इव्हन केस धुण्यासाठी सुद्धा ते वापरू शकतात आणि तो घटक वापरून म्हणजे ते क्लीनर बनवू शकतात. तर अशा प्रकारचं मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असेल आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी खूप आपले पैसे वाचणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करते, तुम्हाला दाखवते की कोणते कोणते Liquid जे आहेत ते आपण घरी बनवू शकतो. हे जे आहेत हे सगळे हे Liquid जे आहे म्हणजे मी हे गॅस स्टँडसाठी बनवलेलं आहे, हे हँडवॉश आहे, हे मी फ्लोअर क्लिनिंगसाठी आणि प्लस टॉयलेट क्लीनरसाठी सुद्धा तुम्ही बाथरूम क्लीनर म्हणून आणि टाईल्स क्लीनर म्हणून तुम्ही हे वापरू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये मी वापरलेलं आहे, हे एक्स्ट्रा स्टोअर करून ठेवलेलं आहे, हे केस धुण्यासाठी वगैरे सुद्धा आपण हे यूज करू शकतो. हे कसे बनवायचे ते आता आपण तुम्हाला दाखवते आणि खूप सोपं आहे.
तर सगळ्यात आधी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात. तर हे आहेत रिठा, रिठा soapnut, इंग्लिशमध्ये त्याला soapnut म्हणतात. तर हे जे आहेत हे अतिशय उपयुक्त आहे. पूर्वीच्या काळी बरेच जुनी लोकं ह्या रिठाचा वापर करायचे घरामध्ये क्लिनिंगसाठी आणि केस धुण्यासाठी सुद्धा. तर हा एक ऑर्गॅनिक पद्धत आहे हे सगळे Liquid बनवण्याची. खूप सिंपल आहे. जवळपास 1 लिटर पाणी घेतलं होतं, त्यामध्ये मी अर्धा किलो soapnut म्हणजेच रिठा टाकलेले, त्यांना छान उकळून घेतलं. त्यानंतर त्यांना थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. त्यातले काही बीज वगैरे असतील ते साईडला करता आले तर काही करायचे आहेत, पण त्यांना व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात की कसा फेस होतोय हळूहळू. आणि ह्यानी ज्यावेळेस आपण क्लीनिंग करतो त्यावेळेस जे पण चिकट तेलकट डाग असतात ते सगळे निघून जातात. याचा थोडासा फ्रॅग्रन्स जो आहे तो आपल्याला आवडणार नाही, पण त्याला ऑप्शन मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर आता मी व्यवस्थित हे सगळे चोळून घेतले आणि हे गाळून घेतले. पुन्हा ते जे आहेत आपण बी काढलेले त्यांना पण मी एकदा दोनदा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आणि मग ते पण गाळून घेणार. आणि जे उरलेले आहेत ह्यानी तुम्ही स्क्रबर म्हणून पण यूज करू शकता.
तर तुम्ही बघू शकता किती जास्त फेस झालेला आहे. त्यामुळे आपण हे भांड्यांसाठी, कपड्यांसाठी, सगळ्यांसाठी हे आपण यूज करू शकतो. क्लिनिंग पर्पजसाठी आपण हे घरच्या घरी नक्कीच यूज करू शकतो आणि खूप स्वस्त मिळतो रिठा. साधारण 70 ते 80 रुपये किलो हा रिठा मिळत असतो. आता हे जे आहे हे आपलं मेन लिक्विड जे आहे हे तयार झालेलं आहे आणि हे लिक्विड आपण वापरून वेगवेगळे जे असतात लिक्विड बनवू शकतो. तर भांडे घासण्यासाठी मी आधी जे लिक्विड आहे ते घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं ऑलरेडी पाणी मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाकायचं आहे, जेणेकरून तुमच्या हातांनासुद्धा त्रास होणार नाही आणि थोडंसं विनेगरसुद्धा टाकलं आहे. तर आता आपल्याला हे आपण जसं घेतो त्या भांडे घासायचं लिक्विड त्याप्रमाणे घ्यायचं आहे आणि स्क्रबरने आपल्याला पूर्ण सगळी भांडी जी आहे ती स्वच्छ घासून घ्यायची आहेत आणि खूप चांगली भांडी ही निघतात. जर तुम्हाला अगदी आता सणावारासाठीची भांडी वगैरे घासायची असली किंवा खूप तुपकट तेलकट भांडी आहे तर तुम्ही हे लिक्विड त्यासाठी नक्की यूज करू शकता. मला शक्यतो त्या ठिकाणी जास्त फायदा वाटला. त्यानंतर गॅस पुसण्यासाठी आणि गॅस स्टँडसाठी सुद्धा हे लिक्विड आपण वापरू शकतो. तर छोट्याशा बॉटलमध्ये हे लिक्विड आपल्याला भरायचं आहे आणि त्यामध्ये सुद्धा थोडंसं विनेगर आणि बेकिंग सोडा टाकायचा आणि आपल्याला हे यूज करायचं आहे. असं स्प्रेने आपल्याला हे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. यामुळे कीटक वगैरे सुद्धा येत नाही, मुंग्या होत नाही. खूप चांगला असा हा सोल्युशन आहे जो की आपण डेली यूजमध्ये वापरू शकतो. ऑलरेडी थोडंसं फिनेल होतं, त्यामध्येच मी जे लिक्विड आहे ते फिलअप केलं आणि त्यामध्ये सुद्धा विनेगर टाकायचं आहे आणि छान स्मेल आला पाहिजे आपल्याला, त्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं इसेन्शियल ऑइल जे असतं त्याचे काही ड्रॉप्स टाकणार आहोत. त्याने अतिशय चांगला सुगंध हा येईल आणि फरशीसुद्धा अतिशय स्वच्छ निघेल. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. हे लिक्विड तुम्ही बाथरूममध्ये टाईल्स क्लीन करण्यासाठी डायरेक्ट जरी यूज केलं तरीही उपयुक्त आहे.
त्यानंतर तुम्ही हे हँडवॉश म्हणून सुद्धा यूज करू शकता. आपलं जे हँडवॉश असतं त्यामध्ये हे थोडंसं टाकून तुम्ही मिक्स करू शकता, जेणेकरून चांगला स्मेलसुद्धा येईल आणि नाहीतर तुम्ही अजून तुम्हाला आवडलेलं इसेन्शियल ऑइल टाकू शकता. आता हे जे आहे उरलेलं ते मी एका बॉटलमध्ये भरून ठेवते आणि हे फ्रीजमध्ये ठेवते. हे सगळे जे Liquid आहे हे माझ्या 3-4 दिवसाच्या यूजसाठी मी बनवलेले आहेत. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हे Liquid फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावे लागते.